बिबट्याच्या शेळ्यांवर हल्ला, चार मृत एक जखमी. बिबखेडा शेत शिवारातील घटना, शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये चार शेळ्यांचा मृत्यू तर एक जखमी झाल्याची घटना दिनांक तीस जानेवारी रोजी रात्रीच्या दरम्यान रिसोड करडा मार्गावर बिबखेड शेत शिवारामध्ये वसंता देवबा मोरे यांच्या शेतात घडली. याबाबत माहिती अशी की रिसोड येथील वसंता देवबा मोरे यांची रिसोड करडा मार्गावर बिबखेड शिवारामध्ये शेती असून शेतीसह जोडधंदा म्हणून त्यांच्याकडे पशुपालन व्यवसाय आहे. यामध्ये गाय, बैल, म्हैस ऐवजी शेळ्या आहेत. त्यांच्याकडे पंधरा ते वीस शेळ्या असून दैनंदिन प्रमाणे ते दिनांक तीस जानेवारीच्या रात्री आठ ते साडेआठ वाजताच्या दरम्यान आपले सर्व कामे आटोपून जनावरांना चारापाणी करून आपल्या घराकडे निघून गेले. दिनांक एकतीस जानेवारी रोजी सकाळी जेव्हा ते आपल्या शेतामध्ये आले तेव्हा त्यांना हा सदर प्रकार दिसून आला. सदर हल्ला बिबट्याने केला असल्याचं शेतकरी वसंता देवबा मोरे यांचे म्हणणे असून शेळ्यांसाठी लावण्यात आलेल्या टीन शेडची उंची यामध्ये चांगलाच अंतर असून अन्य कोणताही प्राणी उडी मारून शेडमध्ये शिरू शकत नाही असा अंदाज आहे. मोरे यांनी बोलून सांगितले. बिबट्याने रात्रीच्या दरम्यान सदर प्रकारामध्ये चारही शेळ्यांचा फडशा पाडून त्यांचे रक्त पिले असल्याचं मोरे यांनी सांगितले. सदर घटनेमध्ये एकूण एक लाख रुपयांचे नुकसान झाले असल्याचं मोरे यांचं म्हणणे आहे. सदर घटनेचा पंचनामा करून योग्य तो मोबदला देण्यात यावा अशी मागणीही शेतकरी मोरे यांनी केली आहे. सदर घटनेनंतर परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मात्र भीतीचे वातावरण असून विशेष म्हणजे पशुपालकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. रात्री अपरात्री केव्हाही घटना घडू शकते अशी शेतकऱ्यांमध्ये भीती निर्माण झाली असून वन विभागाने बिबट्याचा शोध घेऊन त्यास जेरबंद करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.